पण सर, जे प्रमुख राजकीय पक्ष विरोध करतायत की शाई पुसली जात आहे, याच्या संदर्भात काही स्पष्टीकरण आपलं आहे का?
हं, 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 हं.
म्हणजे असं काही लिक्विड आहे का ज्याने शाई पुसली जाऊ शकते, दुबार मतदान होऊ शकतं?
शाईबद्दल मी आधी सांगितलेलं आहे. शाई भारत निवडणूक आयोग जी केमिकल शाईमध्ये वापरतं, म्हणजे ते सिल्वर नायट्राईट जे केमिकल आहे तेच केमिकल आमचे तीच शाई इंडेलिबल इंक आम्ही वापरतो. मात्र भारत निवडणूक आयोग ही काडीने लावते शाई. मात्र 2010पासून राज्य निवडणूक आयोग ही मार्कर पेनच्या स्वरूपात ती शाई लावते आहे. आणि ज्या कंपनीने मार्कर पेन तयार केलेला आहे 2010पासून कोरस कंपनीचे हे मार्कर पेन आहे आणि तेच पेन आपण कोरस कंपनीचेच पेन वापरलेलं आहे. मात्र ती शाई ड्राय व्हायला थोडा एक साधारणतः एक 10 ते 12 सेकंड लागतो, पण 10 ते 12 सेकंडपर्यंत तो मतदार त्या मतदान केंद्राच्या आतमध्येच असतो. त्याच्यामुळे एकदा ड्राय झाली तर ती शाई निघू शकत नाही.
पण
पण ती शाई योग्यच आहे, कारण ज्या पद्धतीने आरोप होत आहेत.
प्रत्येक जण आरोप करताना पाहायला मिळतो.
कारण Congress चे प्रवक्ते आहेत त्यांनी
ती शाई योग्य आहे, ती योग्यच आहे ती शाई. आणि आम्ही पण इथे आमच्या ऑफिसमधले जे कर्मचारी आहेत ज्यांनी मतदान केलं आहे त्यांचंसुद्धा आम्ही तपासलेलं आहे, त्यांची शाई इंटॅक्ट आहे, त्यांची शाई निघालेली नाही आहे.
तर सर, नेलपेंट रिमूव्हरने ही शाई निघते असा आरोप Congress चे प्रवक्ते करतायत.
सर,
अशा प्रकारे नेलपेंट रिमूव्हरने ही शाई निघू शकते का, हा
सचिन सावंतांनी स्वतः असा
सचिन
सगळ्यात पहिला
एक
सावंतांनी
प्रश्न आहे.
व्हिडिओ केलाय की निघते म्हणून,
नाही नाही नाही, निघू शकत नाही ती.
नाही, बऱ्याच नागरिकांनी असे व्हिडिओ
सर, मग हे जे व्हिडिओ आहे
हां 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 हां.
केलेले आहेत, जे व्हिडिओ समोर येत आहेत, बऱ्याच जणांचे व्हिडिओ समोर येत आहेत की असं केलेले आहेत.
हं, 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 हं.
आमच्याही कार्यालयांमध्ये काही ठिकाणचे असे व्हिडिओ करून बघितलेले आहेत, तिकडे देखील शाई आहे ती गेलेली अशी दिसून येते. तर त्यामुळे ही जी शाई निघते या सगळ्या संदर्भात तुम्ही काय चौकशी करणार आहात का?
नाही, मी तुम्हाला सांगितलं आहे की ती ॲक्च्युली शाई जी आहे ती शाई निघायला नाही पाहिजे आणि निघत नाही ती शाई. आणि ॲक्च्युली आता त्यांनी व्हिडिओ कुठलं केमिकल वापरलं आणि कशा पद्धतीने ते काढलं ते आम्हाला माहिती नाही, पण अशा प्रकारच्या तक्रारी असेल तर आम्ही नक्की चौकशी करू त्याची.
सर, दोन प्रश्न आहेत. जर अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्या समोर आले तर या व्हिडिओची तुम्ही तपासणी करणार का?
हां हां हां. हं, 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 हं.
दुसरं, जर हे व्हिडिओ खोटे निघाले तर त्याच्यावर काय कारवाई करणार?
हां, आम्ही ॲक्च्युली जर अशा प्रकारचे व्हिडिओचं चुकीच्या पद्धतीने जर रेकॉर्ड करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करत असेल तर संबंधितांविरुद्ध आम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करू.
आणि सर, जर हे व्हिडिओ खरे असतील तर आयोगाची भूमिका काय असेल?
कारण ज्या पद्धती
खरे असतील तर आम्ही इन्व्हेस्टिगेशन करू त्याचं.
सोशल मीडियावरती जे जे मतदार आहेत ते मतदारांनी आता व्हिडिओ केलेले आहेत की शाई पुसली जाते, त्यांच्यावर काही कारवाई करणार आहेत का?
हं, हं. हं, हं.
कारण अशा पद्धतीनं जर असे व्हिडिओ टाकले जात असतील तर बोगस मतदान करण्यासाठी प्रवृत्त किंवा त्यांना एक पर्याय दिला जातोय का?
हं, हं, हं. हं, हं. हां, नाही, आम्ही सोशल मीडियावर आमच्याकडे जे व्हिडिओ आले त्याच्या संदर्भात आम्ही संबंधितावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत आम्ही ऑलरेडी.